छोटी सुनबाई आज खूप आनंदात होती की सासूबाईंना सोबत ठेवण्याचा त्रास पण नाही आहे आणि सासूबाई सगळं काही तिलाच देऊन जातील पण जेव्हा सासूबाईच्या मृत्यूनंतर सासूबाईचे मृत्यूपत्र वाचले तेव्हा सुनबाई मी विचार करत आहे की काही दिवस गावाला जाऊन यावं गावाची खूप आठवण येत आहे जानकीताई आपल्या मोठ्या सुनेला म्हणाल्या तेव्हा जानकीताईंची मोठी सून कांचन त्यांच्या गुडघ्यांना राईच्या तेलाने मालिश करत होती तेव्हा कांचन म्हणाली आई थंडी किती वाढली आहे एकदा का थंडी कमी झाली की मग तुम्ही गावी जाऊन या पण आता इथेच राहा हे सुद्धा तर तुमचंच घर आहे ना तेवढ्यातच कांचनची शेजारीन तिला आवाज देत म्हणाली अगं कांचन तुझ्या घराच्या मागच्या बाजूला बकरी आली आहे त्यामुळे कांचन पटकन उठून घराच्या पाठीमागचा दरवाजा बंद करण्यासाठी गेली बकरीला पळून लावून ती परत आली तेव्हा तिने पाहिलं की जानकीताई अंगणामध्ये उन्हातच झोपत होत्या तेव्हा ती त्यांना म्हणाली आई उन्हामध्ये झोपू नका नाहीतर चक्कर येईल तुम्ही उठा मी खाट थोडा सावलीमध्ये लावून देते तेव्हा जानकीताई म्हणाल्या नको गसून सुनबाई थंडीमध्ये उन्हात शेकायला मजा येते त्यापेक्षा तू असं कर की माझ्यासाठी गोळाची चहा बनवून ये आता त्या दोघी बोलतच होत्या तेवढ्यातच छोटी सुनबाई आपल्या नवऱ्याला घेऊन तिथे येऊन पोहोचली छोट्या सुनबाईला बघून जानकीताईचा चेहरा आनंदाने फुलला आणि त्या म्हणाला आलीस छोटी सुनबाई तू खूप दिवसानंतर तुझा चेहरा दाखवलास तेव्हा छोटी सुनबाई म्हणाली आई मी तर काय करू माझं तर मन खूप करतं की प्रत्येक आठवड्याला तुम्हाला भेटायला यावं पण यांना सुट्टीच भेटत नाही मग मी काय करू इकडेच माझ्या माहेरच्या घरी माझ्या चुलत बहिणीचे लग्न आहे ना त्यामुळेच तिथे लग्नाला जाण्यासाठी निघालो आहे ते लोक खाटेवर बसून गप्पा गोष्टी करत होते आणि कांचन मात्र त्यांच्या नाश्त्याची व्यवस्था करण्यासाठी किचनमध्ये निघून गेली गप्पा गोष्टी करता करता छोटी सुनबाई आपल्या बोलण्यामध्ये साखर विरगळत म्हणाली आई यावेळेस तुमचा राणीहार मला द्या हां मी लग्नामध्ये घालून जाईल आणि सगळ्या अण्णा दाखवीन माझ्या सासूबाई किती मोठ्या मनाच्या आहेत त्यांनी मला त्यांचा राणीहार घालण्यासाठी दिला आहे जानकी ताई हळूच हसल्या आणि छोट्या सुनबाईला ऐकवत म्हणाल्या काग सुनबाई तू काळजी कशाला करतेस एके दिवशी तर हे सगळं तुझंच होणार आहे ना भलेही मोठ्या सुनबाईने माझी कितीही सेवा केली तरी सर्व मेवा तर माझी छोटी सुनबाईच घेऊन जाणार असं बोलून त्या जोरजोरात हसू लागल्या हे सर्व ऐकून छोट्या सुनबाईचा चेहरा आनंदाने फुलला ती खूप खुश होती की सासूबाईंना सांभाळण्याचा त्रास सुद्धा नाही आणि तरीही सासूबाई सगळं तिलाच देऊन जातील कारण की ती नेहमी फोनवरती सासूबाईला गोडगोड बोलत असायची इकडे जानकीताई मोठ्या सुनेसोबत राहत होत्या त्यामुळे कधी कधी त्या दोघीमध्ये थोडंसं भांडणसुद्धा होत होतं परंतु छोटी सुनबाई तर लांब राहत होती त्यामुळे जानकीताईंचं छोट्या सुनेसोबत कधीच भांडण झालं नाही अगोदर तर जानकीताई आपल्या सासरच्याच घरी राहत होत्या मोठ्या मुलाने आपल्या पसंतीच्या मुलीसोबत लग्न केलं होतं त्यामुळे जानकीताईंच्या नवऱ्याने त्यांच्या मोठ्या मुलाला घरातून बाहेर काढलं होतं तेव्हा कांचन आपल्या माहेरच्या घरी येऊन राहत होती तिची एक म्हातारी आई होती जी काही वर्षापूर्वी निधन पावली होती तेव्हापासून ते लोक आपल्या मुलासह तिथे स्वतःच्या कुटुंबात राहत होते त्यानंतर जेव्हा जानकीताईच्या नवऱ्याचे निधन झाले तेव्हा मुकुंद आणि कांचन धावत गावात पोहोचले तेव्हा जानकीताईंनी दबलेल्या स्वरात मुकुंदला घरी परत ये आणि इथेच राहा असे सांगितलं पण मुकुंद म्हणाला आई इथे नीट शाळाही नाही कांचनच्या गावात चांगली शाळा आहे मुलं शिकत आहेत त्यामुळे त्यांच्या भविष्याचा विचार करून मला इथेच राहावे लागेल तिथूनही आपल्या गावातील शेती सांभाळू शकतो या घराला कुलूप लाव आणि चल माझ्यासोबत पण जानकीताई म्हणाला की सध्या मला इथेच राहू दे जेव्हा मला एकटे ते वाटेल तेव्हा मी तुझ्यासोबत येईन अशावेळी ही जानकीताईंचा धाकटा मुलगा त्यांना शहरात घेऊन जायला तयारही नव्हता आणि ही, ही गोष्ट जानकीताईच्या मनाला टोचू लागली त्या विचार करू लागल्या की आपल्या धाकट्या मुलाने तर आमच्या आवडीच्या मुलीशी लग्न केले आहे आणि आम्ही नेहमी त्याचे लाड करत आलो पण तरीही त्याला आईला होणारा त्रास दिसत नाही का असो ना छोट्या मुलाला कधी जानकीताईंना आपल्यासोबत चल असं म्हणाला नाही जानकीताईंनी त्यांच्याकडून कधीच अपेक्षा ठेवल्या नाही परंतु एकदा जेव्हा त्यांची तब्येत खराब झाली तेव्हा त्या ते छोट्या सुनबाईला बोलत बोलत म्हणायला की आता मला एकटीला राहायला चांगलं वाटत नाही मला तुमच्या तुमच्यासोबत शहरात घेऊन चला तेव्हा छोटी सुनबाई म्हणाली तुम्ही भाऊजींच्या घरी जा त्यांचं घर तर आपल्या गावापासून जास्त लांबसुद्धा नाही आहे आणि गावातील वातावरणामध्ये तुम्हाला चांगलंही वाटेल आता जानकीताईंना काहीही चांगलं वाटत नव्हतं त्यामुळे त्या, त्या मोठ्या मुलाच्या घरी राहण्यासाठी निघून गेल्या तिकडे गेल्यानंतर मुलगा आणि सून त्यांची खूप सेवा करत होते आणि मध्ये मध्ये ते त्यांना त्यांच्या गावी फिरायलासुद्धा घेऊन जात होते तिकडे छोटी सुनबाई फक्त फोनवरच गोडगोड बोलत असायची एकदा जानकीताई सहजच म्हणाले की मी जास्त दिवसासाठी तुमच्या घरी नाही येऊ हो शकत परंतु कमीत कमी मला तुमच्या शहरातील घर तर दाखवा तेव्हा तू ती सुनबाई वेगवेगळी कारणे देत म्हणाली सासूबाई शहरामध्ये खूप प्रदूषण आहे येथील हवेमुळे तुमची तब्येत बिघडू शकते त्यामुळे तुम्ही तिकडेच आरामात राहा जेव्हा केव्हा आम्हाला वेळ मिळेल तेव्हा आम्ही तुम्हाला भेटायला येऊच ना त्याचवेळी जानकीताई आपलं मन घट्ट केलं आणि त्यांनी निर्णय घेतला की आता कधीही त्या छोट्या सुनबाईसमोर स्वतःला कमजोर पडू देणार नाहीत पण त्या मोठ्या सुनबाईलासुद्धा केव्हा केव्हा मस्करीमध्ये ऐकवत राहायच्या की तू माझी एवढी सेवा करत आहेस परंतु एक दिवस सर्वमेवा छोटी सुनबाईच घेऊन जाईल तेव्हा मात्र मोठी सुनबाईसुद्धा हसून म्हणायची की तुम्हाला त्यांना जे द्यायचं आहे ते द्या माझ्याकडे कोणत्याच गोष्टीची कमी नाही मला तुमचा एवढा प्रेमळ मुलगा तुम्ही नवऱ्याच्या रूपात दिला आहात अजून मला काय हवे आहे जानकी ताई विचार करायचा की भले माझ्या मुलाने त्याच्या आवडीच्या मुलीबरोबर लग्न केले आहे परंतु आता ही गोष्ट नक्की झाली आहे की खरंच ही एक खूप चांगली मुलगी आहे आणि ती त्यांना आता एक चांगली सूनसुद्धा वाटू लागली होती पण छोट्या सुनेला पूर्ण विश्वास होता की तिची सासू तिच्यावरच जास्त प्रेम करते आणि सर्व काही ती आपल्यालाच देऊन जाईल त्यामुळे ती दूर असूनसुद्धा निश्चिंत होती वेळ अशीच निघून गेली आणि एक दिवस जानकीताई हे जग सोडून निघून गेल्या तेव्हा त्यांचा छोटा मुलगा आणि सून दोघेही आईच्या जाण्याची बातमी ऐकल्यावर घाई गडबडीने गावी पोहोचले पहिल्या दिवशी तर खूप रडणे वगैरे झाले पण दुसऱ्या दिवशी छोटा मुलगा म्हणू लागला दादा मी विचार करत आहे की गावातील घर आणि जमीन विकूया तू खूप दिवस माझ्या जमिनीवर मज्जा मारलास आपल्या छोट्या भावाचे असे शब्द ऐकून मुकुंद आवाक होऊन म्हणाला अरे भावा तू असं काय म्हणतोस हे घर अजूनही आईबाबांच्या नावावर आहे आणि अजूनसुद्धा मी गावी जाऊन त्याच घरात राहून शेती करतो तेव्हा मुकुंदचा छोटा भाऊ म्हणू लागला ते तुला करण्याची गरज नाही कारण शेवटी हे सर्व माझेच आहे बाबांनी तर तुला घरातून बाहेर काढले होते आपल्या छोट्या भावाचे असे बोलणे ऐकल्यानंतर मुकुंद एकदम शांत झाला तेवढ्यातच गावातील सरपंच एक वकील घेऊन आले आणि तेव्हा समजले की जानकीताईने आपले मृत्यूपत्र लिहून ठेवले आहे जेव्हा जानकीताईंनी लिहून ठेवलेले मृत्यूपत्र वाचण्यात आले तेव्हा तर सर्वांच्या पायाखालची जमीनच सरकून गेली कारण जानकीताईने आपल्या मृत्यूपत्रामध्ये स्पष्टपणे लिहिले होते की माझ्या नावावर जेवढी जमीन आहे तेवढी सर्व जमीन माझ्या मोठ्या सुनेची आहे त्या मृत्यूपत्रात एक छोटेसे पत्रसुद्धा जोडले होते त्यामध्ये लिहिले होते की मी ना नेहमी माझ्या मोठ्या सुनेला धमकी देत असायची की तू फक्त माझी सेवा कर सर्व मेवा तर माझी सु, छोटी सून घेऊन जाईल परंतु माझ्या अशा बोलण्यावर ती कधीच चिडत नव्हती ती नेहमी हसून म्हणायची की पोट भरण्या इतपत आम्ही लोक कमावतो त्यामुळे तुमच्याकडून आम्हाला दुसऱ्या कोणत्याच गोष्टीची अपेक्षा नाही फक्त आम्हाला तुमच्या आशीर्वादावे आहेत दुसरे काहीच नको तुम्हाला तुमची धनसंपत्ती ज्यांना कुणाला द्यायची आहे ते तुम्ही मनात न संकोच ठेवता द्या जे कोणी तुम्हाला योग्य वाटेल त्यांना तुम्ही तुमची संपत्ती द्या जानकीताईने कधी विचारसुद्धा केला नव्हता की माझी मोठी सून जिला मी सुरुवातीपासून नावावरती करून ठेवली होती तीच माझी मोठी सून निस्वार्थ भावनेने एवढी सेवा करू शकते पण या उलट माझी छोटी सून जी माझ्या आवडीची होती तिला मी फक्त एकदाच म्हणाले होते की तू शहरात राहतेस तर मी सुद्धा तुझ्याकडे राहण्यासाठी येऊ का तेव्हा ती वेगवेगळे कारणे देऊ लागली म्हणाली तुम्ही गावामध्ये राहता तुम्हाला शहरातील हवा मानवणार नाही तुम्ही गावातच आरामात राहता तर मग तुम्हाला येथे येण्याची काय गरज आहे पण मी सुद्धा एवढी मूर्ख नव्हते मला समजू शकत नाही का की कोण माझ्याप्रती खऱ्या मनाने कर्तव्य निभावत आहे आणि कोण कर्तव्यापासून दूर पळत आहे मी मोठ्या सुनेच्या परीक्षा घेण्यासाठी सतत तिला ऐकवत असायची की तू काहीही कर पण माझी सर्व संपत्ती तर माझ्या छोट्या सुनेलाच मिळेल पण कधीही तिने कर्तव्यामध्ये कमतरता ठेवली नाही पण हीच गोष्ट मुद्दामून छोट्या सुन्याला सांगायची की मी सर्व संपत्ती तुला देणार आहे तेव्हा ती खूप आनंदित व्हायची कधीही तिच्या मनात विचार आला नाही की मला तिच्यासोबत शहरात घेऊन जावे आणि तिथे नेऊन माझी सेवा करावी आता जर माझी सेवा माझ्या मोठे सुनेने केली आहे तर माझी सर्व संपत्ती छोट्या सुनेला कशी मिळेल म्हणून मी माझी सर्व संपत्ती माझ्या मोठ्या सुनेच्या नावावर करत आहे खरं तर छोट्या सुनेबद्दल माझी काहीच तक्रार नाही परंतु माझ्या छोट्या मुलाने माझा विचार करायला हवा होता कारण कितीही झाले तरी छोटी सून दुसऱ्या घरातून आली आहे परंतु माझ्या पोटच्या मुलानेच माझा कधी विचार केला नाही या उलट माझी सेवा करण्याची वेळ आली तेव्हा त्याने सर्व जबाबदारी आपल्या मोठ्या भावावर टाकून निघून गेला तेव्हा मी विचार केला की माझ्या सर्व संपत्तीची जबाबदारी मी माझ्या मोठ्या मुलाकडे द्यावी जानकी ताईच्या या छोट्याशा पत्राने घरात खळबळ उडवली गेली होती आता छोटी सून सर्व नातेवाईकांसमोर आरोप करत म्हणू लागली नक्कीच या दोघांनी आईना ऊस लावून हे मृत्यूपत्र बनवून घेतलं असेल म्हणून मी हे मृत्यूपत्र मानतच नाही परंतु आता तमाशा करून काहीच होणार नव्हते कारण जानकीताईने आपले मृत्यूपत्र गावाच्या सरपंचासमोर बसून बनवले होते जेव्हा छोट्या मुलाने आणि सुनेने जास्त तमाशा करण्यास सुरुवात केली तेव्हा गावचे सरपंच म्हणाले की तुम्ही लोक आत्ताच्या आत्ता गाव सोडून निघून जा गावाच्या सरपंचानी असा आदेश दिल्याबरोबर छोटा मुलगा आणि सून पूर्णपणे गोंधळून गेले होते त्या दोघांनी अजूनच तमाशा करण्यास सुरुवात केली परंतु त्या लोकांनी जेवढा मोठा गोंधळ घालण्याचा प्रयत्न केला तेवढी त्यांची बाजू कुमकुमत होऊ लागली का ते सर्व लोक त्यांना दोष देत होते ते म्हणत होते अजून आईच्या चितेची आगही थंड झाली नाही आणि हे सर्व लोक संपत्तीसाठी एवढे भांडत आहेत शेवटी गावातील सरपंचासह सर्व लोकांनी त्यांना विरोध केल्याबरोबर रिकाम्या हाताने तोंड पाडून त्या दोघांनाही गावातून जावे लागले म्हाताऱ्या आईने मृत्यूपत्रात लिहून त्या दोघांना अशी अद्दल घडवली होती की आयुष्यभर त्यांना ती लक्षात राहणार होती कारण जिवंत असताना त्या लोकांनी कधीही आपल्या आईची कदर केली नव्हती मग आई तरी त्या लोकाविषयी काय विचार करेल तर मित्रांनो तुम्हाला जानकी ताईंचा निर्णय कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि जर तुम्हाला कथा आवडली असेल तर शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये